सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकच चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये सुरेगावी मार्गी मार्कंडा मोन्य इंद्रभटा भेटी हे चरित्र आहे. सुरेगावी रस्त्याने मार्कंडाची आणि इंद्रभटाची भेट होते, परंतु मार्कंडांनी मौन्य धारण केलेलं असते आणि मार्कंडांनी मौन्य धारण केलेलं असताना इंद्रभटाची त्यांच्याशी भेट होते आणि मग पुढं काय काय घडते ते आज आपण सर्व सविस्तर पाहणार आहोत. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हा सर्वांना नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तुम्हाला ऐकल्यानंतर असं वाटलं असेल काही विशेष नाही या चरित्रामध्ये, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे मार्कंड कसे माणसं होते, मार्कंड म्हणजे एक काहीतरी वेगळ्या प्रकारचाच माणूस होता असं तुम्हाला ह्यावरून लक्षात येईल. देवाने सांगितलं काय, मार्कंडांनी केलं काय, जे करू नाही तेच केलेलं आहे मार्कंडाने. किती भारी मौन्य धरलेलं आहे हे एकदा तुम्ही पहाच, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मार्कंड कसे मौन्य धरायचे, स्वामींच्या आज्ञेचं कसं पालन करायचे, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित समजेल. व्हिडिओ काय जास्त मोठा होणार नाही आजचा, छोटाच होणार आहे व्हिडिओ, एकच चरित्र आहे आजचं. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, परमेश्वर कशाने प्राप्त होतो आणि कशाने होत नाही, हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. तर मग या प्रश्नाचं उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. बऱ्याच आपल्या वासनिक मंडळींनी बरोबर उत्तर दिलेली आहेत. आज फारच मोठी यादी आहे, तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 302. सुरेगावी मार्गी मार्कंडा मोन्ये इंद्रभटा भेटी. सुरेगावी मार्गी, सुरेगावला गेलेला असताना रस्त्यामध्ये मार्कंडांनी मौन्य धारण केलेलं असते, परंतु इंद्रभटांची भेट होते. मग गोसावी डोमेग्रामासी बीजे केले, मग स्वामी डोमेग्रामला गेले. कुठून गेले डोमेग्रामला? नेऊर गावावरून निघालेले आहेत. कालच्या ज्ञानसत्रामध्ये जे आपण चरित्र पाहिलं ते कोण्या गावचं होतं? नेऊर गावचं होतं. तर नेऊर गावावरून स्वामी निघालेले आहेत. डोमेग्रामासी बीजे केले म्हणजे डोमेग्रामला गेलेले आहेत.
तिथे काही दिवस राहतात. डोंबे ग्रामोणी गोसावी नेऊर गावांतू नरिगता सुरे गावा बीजे केले. डोमे ग्रामवरून परत स्वामी सुरेगावला जाण्यासाठी निघतात. काही दिवस राहतात डोमेग्राममध्ये आणि नंतर मग ग्रामांतर करण्याची इच्छा होते. डोमेग्राम सोडून दुसऱ्या गावाला जाण्याची इच्छा होते स्वामींची आणि स्वामी सुरेगावला जाण्यासाठी निघतात. सुरेगावला जात असताना मध्येच नेऊरगाव लागते, परंतु नेऊर गावांतून रिगता सुरेगावा बीजे केले. स्वामी जे आहेत ते नेऊरगावला न जाता गावामध्ये प्रवेश करतच नाहीत स्वामी आणि सरळ सुरेगावला निघून जातात. गंगे अंतुलिंग त्या लिंगापासी खडकावरी गोसावी आसी आसन झाले. गंगे अंतुलिंग म्हणजे गोदावरीच्या नदीच्या पात्रामध्ये एक महादेवाचं पिंड होतं, त्या लिंगापासी खडकावरी गोसावी असे आसन झाले. आता पण ते नदीमध्ये स्थान आहे. हे जे देव बसलेले आहेत हे स्थान आता पण नदीपात्रामध्ये आहे. नदीला जर पाणी असेल तर स्थान नमस्कारण्यासाठी मिळत नाही. पाणी कमी असेल आणि त्या स्थानापर्यंत तुम्हाला जाता येत असेल तरच ते स्थान तुम्हाला नमस्कारण्यासाठी उपलब्ध होऊ शकते, नाहीतर पाणी असल्यावर तर तुम्ही तिथं जाऊच शकत नाही. स्वामी तिथे खडकावर बसतात. मग मार्कंडू भिक्षे निघाले. मार्कंड निघाले भिक्षा मागण्यासाठी. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात मार्कंडा मोन्यसी भिक्षा करावी. स्वामी म्हणतात मार्कंडा भिक्षा करायची तर कशी करायची? मौन्यसी भिक्षा करावी, मौन्य धारण करून भिक्षा करा. उगच गावात गेले कोणी बोललं म्हणून बडबड करत बसू नका, तर मौन्यशील व्हा, मौन्य धारण करा आणि नंतर मग भिक्षा करा, अशी स्वामी आज्ञा करतात मार्कंडाला. आणि हे आले ऐसे कवना पुडान संघावे. पुढे स्वामी म्हणतात की आम्ही आलो आहोत असं कोणापुढेही न संघावे म्हणजे सांगू नका. हो का जी? मार्कंड म्हणतात ठीक आहे. आतापर्यंत आपण जेवढे मार्कंडाचे चरित्र पाहिले, ज्या ज्या स्वामींच्या चरित्रामध्ये मार्कंड आलेला आहे, कधीतरी मार्कंडांना म्हटलेलं केलं का आतापर्यंत? नाही केलं. तर बघूया मग आजच्या चरित्रामध्ये मार्कंड काय करतो ते. मार्कंडू भिक्षा करावे आणि गाले. मार्कंड निघाले भिक्षा करण्यासाठी. तव इंद्रभट्ट एकी घरी बैसले असती. इंद्रभट्ट एका घरी बसलेले होते. हे काई मार्कंडा, इंद्रभटांनी पाहिलं मार्कंडाला आणि इंद्रभट्ट विचारतात मार्कंडाला, हे काही मार्कंडा, म्हणून उठले तुम्ही आले ती तरी काही गोसावी बीजे केले. इंद्रभट्ट असंच कोणाच्या तरी घरी बसले होते गप्पा मारत. इंद्रभटांना मार्कंड दिसले आणि मार्कंड दिसल्या दिसल्या त्यांच्या मनामध्ये विचार येतो की अरे हे काय मार्कंड, म्हणजे मार्कंड आलेले आहेत. आणि म्हणून पटकन उठून उभे राहतात आणि इंद्रभट्ट मार्कंडांना म्हणतात, तुम्ही आले ती तरी काही गोसावी बीजे केले, तुम्ही आलात इथे तर मग काही स्वामी पण आलेले आहेत का? कारण इंद्रभटांना माहिती होतं मार्कंड हा स्वामीसोबत असतो आणि मार्कंड आलेले आहेत म्हणजे स्वामी पण आलेले असतील. आणि म्हणून इंद्रभट्ट म्हणतात की तुम्ही आलात तर मग स्वामी पण आलेले आहेत का? तव ते उगेची. मार्कंड काय बोलायला तयारच नाही, कारण स्वामींनी सांगितलं मौन्य धरायचं, मग आता बोलणार कसे? का बोलाना? इंद्रभट्ट म्हणतात, का हो एवढी बडबड करता एरवी तुम्ही, आज काय झालं तुम्हाला न बोलायला? नामज गोसावी मौन्य विहिले. बघा हा मार्कंड आता मौन्य धारण केलेला आहे, स्वामींनी सांगितलं मौन्य धरायला, मग आता बोलायची गरज होती का? बोलतात आणि म्हणतात की मी ह्यामुळे बोलत नाही की स्वामींनी मला मौन्य धरायला सांगितलेलं आहे, कोणालाही बोलू नको असं मला स्वामींनी सांगितलेलं आहे. मज गोसावी मौन्य विहिले, स्वामींनीच मला सांगितलं मौन्य धरायला, असा हा मार्कंड बोलतो. आणि बोलला म्हणजे मौन व्रत भंगलं. हो का तुमचे मौन्य भंगले आता सांगा. झालं, जे करू नव्हतं ते बरोबर केलं या मार्कंडाने. आणि मग इंद्रभट्ट म्हणतात, हो का, असं आहे का, स्वामींनी तुम्हाला मौन्य धरायला सांगितलं का? परंतु आता तुम्ही बोललात, तुमचे मौन्य भंगले, तुमचं मौन्य भंगून गेलेलं आहे, व्रत <clears throat> काय तुमचं आता राहिलेलं नाही. आता सांगा, आता सांगा सर्व सविस्तर, काय नेमकी बातमी आहे? ते उगेची होते. मार्कंड काय बोलायलाच तयार नाहीत. इंद्रोबाई म्हणितले, इंद्रोबा म्हणतात, या पाठी पाठी जाओ आपेसयाची गोसावी भेटती. मग इंद्रभट्ट म्हणतात, मार्कंड तर काय बोलायला तयार नाही, मग आता काय पर्याय उरला? तर हा मार्कंड कुठे जातो याचा पाठलाग करत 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 जायचं, म्हणजे आपोआपच मी स्वामींजवळ पोहोचून जाईल. कारण हा मार्कंड जाणार कुणीकडे भिक्षा मागून झाल्यावर स्वामींकडेच जाणार. आणि मग आता मी याचा पाठलाग करणार चोरून लपून, याला कळू न देता, आणि सरळ मी स्वामींपाशीच पोहोचणार, कारण मार्कंड हा स्वामींकडे जाणार भिक्षा घेऊन. मग मार्कंडी भिक्षा केली, मार्कंडाने गावामध्ये भिक्षा मागली.
मग गोसाविया पासी आले, मार्कंड आले स्वामींपाशी, दृष्टपूत झोळी केली, झोळी दृष्टपूत केली स्वामींपुढे. मग इंद्रभट्ट आले, मग इंद्रभट्ट आले, गोसावी आसी दंडवते घातली, श्रीचरणा लागली. मग इंद्रभट्ट आले, स्वामींना साष्टांग दंडवत घातले इंद्रभट्टांनी आणि पायाही पडले. गोसाविया जवळी बैसले, स्वामींजवळ बसले इंद्रभट्ट. गोसावी उगेची काई गा इंद्रिया मार्कंडी सांगितली. गोसावी उगेची काई गा इंद्रिया मार्कंडी सांगितले. स्वामी गप्प बसतात, इंद्रभट्ट जवळच बसलेले असतात. आणि मग थोड्या वेळाने स्वामी इंद्रभट्टांना विचारतात, काई गा इंद्रिया मार्कंडी सांगितले का हो इंद्रभट्ट हो, तुम्हाला मार्कंडांनी सांगितलं का आम्ही आलेलो आहोत म्हणून? नाजी. इंद्रभट्ट म्हणतात नाजी, मला मार्कंडाने सांगितलेलं नाही. मग मागील अवघी गोष्टी सांगितली आणि मग इंद्रभटांनी सर्व मागील वृत्तांत सांगितला. जे जे मार्कंडू भिक्षे आले, मिया पुसले मार्कंडा तुम्ही आले ती तरी काही गोसावी बीजे केले. मग इंद्रभट्ट सांगायला लागले की मार्कंड जे आहेत ते गावामध्ये भिक्षेला आले आणि मग ते आल्यानंतर मी त्यांना विचारलं की तुम्ही आलात तर मग स्वामी पण आलेले आहेत का? परंतु मार्कंड काय बोलायला तयारच नव्हते, हे उगेची म्हणजे गप्प बसलेले होते. मिया म्हणितले बोला ना का. इंद्रभट्ट म्हणतात मी पुन्हा मार्कंडाला म्हटलं की का रे बुवा, का बोलत नाही तू? नामज गोसावी मौन्य भिले, स्वामींची आज्ञा आहे मी मौन्य धारण करावं म्हणून. मिया म्हणितले तुमचे मौन्य भंगले आता सांगा. आणि मग इंद्रभट्ट म्हणतात की मी असं म्हटलो त्याला की तुमचं मौन्य तर भंगलेलंच आहे, आता सांगा नेमकं काय आहे, स्वामी आलेले आहेत का? तव हे उगेची राहिले, यांनी काहीच सांगितले नाही, गप्प बसलेले होते. मग येही भिक्षा केली, मग मिया मागा मागा आला. इंद्रभट्ट म्हणतात मग मी मार्कंडाला भिक्षा करू दिली आणि गपचूप यांच्या पाठीमागे हळूहळू आलो. सर्वज्ञ म्हणतील या तू ते सांगितलेची होय किंगा. स्वामी म्हणतात जर असा प्रकार घडला तर मग मार्कंडाने सांगितलं तुम्हाला असंच घडते. हा जो प्रसंग घडला तुमच्यासोबत यावरून असंच लक्षात येते की मार्कंडाने सांगितलं तुम्हाला आम्ही आलेलो आहोत म्हणून. मग गोसावी पूजावसरू झाला, आरोगण झाली. मग स्वामींना पूजावसर झाला, आरोगण झाली. सुरेगावी मढी वस्ती झाली. सुरेगावी एक मढ होता उंच टेकड्यावर, आताही तिथे स्थान आहे आणि तिथे स्वामींचा मुक्काम झालेला आहे. दादरे निहुणीवरी बीजे केले. सुरेगावला ज्या मढामध्ये स्वामींचा मुक्काम झाला त्या मढाला एक दादरा होता. दादरा म्हणजे काय? पायऱ्यावर जाण्यासाठी, मढावर जाण्यासाठी पायऱ्या, ज्याला जिना बोलतो आपण.
तर त्या दादरेनीहुनी वरी बीजे केले. स्वामी मढावर गेलेले आहेत त्या पायऱ्यावरून, त्या जिन्यावरून. नावेकू खेळू केला मग मढी वस्ती झाली अंक. थोडे वेळ त्या मढावर गेल्यानंतर स्वामींनी खेळ केला. कोणता खेळ खेळला नेमका ते काही यामध्ये व्यवस्थित सविस्तरपणे आलेलं नाही, फक्त खेळ खेळला कोणता तरी असाच उल्लेख या चरित्रामध्ये आलेला आहे. मग मढी वस्ती झाली आणि मग रात्र झाल्यानंतर देव तिथेच मुक्कामी थांबले. तर आजच्या ज्ञानसत्रातील हे स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. ज्यावेळेस तुम्ही व्रत धारण करता मोडण्याचं किंवा दुसरे काही व्रत धारण करता, काही परिच्छेद करता, जे काही तुम्ही देवधर्म करत असणार त्यामध्ये तुमची अशी फजिती होऊ देऊ नका जशी मार्कंडाची झालेली आहे. स्वतःच व्रत भंगवलं आणि नंतर बोलायलाही तयार नाही. आता मौन धारण केलेलं आहे हे पुढच्यांना सांगायचं असते का तोंडाने? नाही, गप्प बसायचं असते. साहजिकच आहे, पुढचा माणूस नंतर थोड्या वेळाने समजून घेतोच की या महात्म्यांनी मौन धारण केलेलं आहे. परंतु मार्कंडामध्ये तेवढा संयम नव्हताच. आपण बरेच चरित्र पाहिले मार्कंडाचे, नेमकं स्वामींनी सांगितलं त्या विरोधात मार्कंड हे वागायचे, असे हे मार्कंड होते. आणि स्वामींना या इंद्रभटांना दर्शन द्यायचं नव्हतं, परंतु या मार्कंडामुळे स्वामींना त्यांना दर्शन द्यावं लागलं. बरं, इंद्रभटाला स्वामींना दर्शन द्यायचं नव्हतं, यामागचं कारण काय होतं? ह्यापूर्वी तर आपण पाहिलं स्वामींनी प्रसन्न होऊन इंद्रभटांना फुटा दिलेला आहे. मग नेमकं आता काय घडलं असं की स्वामी इंद्रभटांना दर्शन द्यायलाही तयार नव्हते आणि या मार्कंडाच्या चुकीमुळे त्या इंद्रभटांना स्वामींचं दर्शन झालेलं आहे. ही माहिती तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल की नेमकं घडलं काय की स्वामी उदास झाले इंद्रभटांवर, हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर उद्याचं ज्ञानसत्र चुकू देऊ नका. आणि उद्याचं ज्ञानसत्र तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याकडून चुकू नये तर नवीन दर्शकांसाठी सूचना आहे ही. जे जुने दर्शक आहेत त्यांनी चॅनल तर सबस्क्राईब केलेलंच आहे, परंतु जे नवीन दर्शक आलेले आहेत त्यांच्यासाठी सांगतो मी, तुम्हाला असं वाटत असेल उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटू नये तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटणार नाही आणि भविष्यामध्ये कोणतंच ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटणार नाही जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं तर. सबस्क्रिप्शन एकदम विनामूल्य आहे, एक रुपयाही खर्च करण्याची आवश्यकता नाही. फक्त खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याला क्लिक करा. लाल आहे ते ग्रे होऊन जाते, बस तुम्ही सदस्य होऊन गेलात. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला घंटी येते, घंटीला प्रेस करा आणि मग ऑल ऑप्शन येते, त्या ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाही. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, परमेश्वर कशाने प्राप्त होतो आणि कशाने होत नाही? परमेश्वर हा अनन्य गतीने परमेश्वराच्या शरण गेल्यानंतरच प्राप्त होतो. अनन्य गतीने परमेश्वराला शरण जावं, संन्यास घ्यावा, स्वामींनी जे काही सांगितलं आपल्याला त्याचं आचरण करावं, तरच ईश्वर प्राप्ती होते. आणि कशाने होत नाही? द्रव्य संपत्ती, पुत्र संपत्ती, कलत्र संपत्ती, सुहृद संपत्ती, भ्रातृ संपत्ती, या सर्व काही संपत्त्या ज्या आहेत या संपत्तीने परमेश्वर कधीही प्राप्त होत नाही. आता तुम्हाला वाटलं असेल हे संपत्त्या म्हणजे काय आहे नेमकं, जे नवीन दर्शक आहेत त्यांना माहिती नसेल, ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला नाही नक्कीच त्यांना या शब्दाचा अर्थ माहिती नसेल, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, कालच्या ज्ञानसत्रातील जी लीळा आहे ती तुम्हाला ऐकायची असेल तर वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, आय बटनवर क्लिक करा, कालचाही व्हिडिओ तुम्ही तिथे पाहू शकता. तर मग भेटूया उद्याच्या सत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.